जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने श्रामणेर संघास भोजदान आणि समता सैनिक दल यांचा सत्कार सोहळा संपन्न. उल्हासनगरमधील वडोलगाव येथे श्रामणेर संघास भोजदान आणि उल्हासनगर तालुका समता सैनिक दलाचे सैनिक यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव, अनिता किरण जाधव यांनी रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले होते. तसेच स्थानिक वडोलगावातील उपासक उपासिका यांनी उपस्थित राहून श्रामणेर संघाला वंदन केले असून उल्हासनगर तालुका समता सैनिक दलाचे सैनिक यांचा सत्कार किरण सिद्धार्थ जाधव, अनिताताई किरण जाधव यांनी केले. तसेच बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा हा आवाज वडोल गावात दुमदुमला होता.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
तसेच या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भंतेजी धम्मप्रिय त्यांचा संघ, महाराष्ट्र राज्याचे हिशेब तपासणी लक्ष्मण गोरे, केंद्रीय शिक्षण BR Kasbe Guruji, Ulhasnagar तालुका अध्यक्ष रोशन पगारे, उपाध्यक्ष देविदास कांबळे, उल्हासनगर तालुका महिला अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, सरचिटणीस सुमनताई वाघ, कोषाध्यक्ष वैजयंतीताई शिंदे, संरक्षण उपाध्यक्ष विजय कांबळे सर, सुभाषनगर शाखेचे अध्यक्ष अशोक सिरसाट, यशोदाबाई जाधव, रंजनाताई जाधव, शंकर जाधव, प्रियाताई फंडा, अतिश चव्हाण, रोहित जाधव, रिपाईचे संतोष उबाळे, निलेश ढोके, समाजसेवक राजेश फक्के, स्वप्नील घोडके, ॲडव्होकेट राजेश कोळी, रुपेश हुमरे यांच्यासह समस्त वडोल गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाट.
श्रामणेर संघात शिबिराचं महत्त्व असं आहे की भारतामध्ये धम्माचा प्रचार करण्यासाठी श्रामणेर संघ हा नेहमी बाराही महिने काम करत असतो, कार्यरत असतो आणि त्याच अनुषंगाने आज या उल्हासनगर तालुक्यामध्ये श्रामणेर संघ आज आपल्या वडगावाच्या भेटीसाठी आलेला आहे. आणि आज आपण बघतोय की वडगावामध्ये एक धम्माचं एक वातावरण झालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा the Buddhist society of India, जी भारतामध्ये एकमेव मातृसंस्था आहे की जी बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असते आणि त्याच अनुषंगाने आज श्रामणेर संघाचं एक सुंदर शिबिर उल्हासनगर तालुक्याच्या वतीने आज इथं पार पडत आहे. मी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेटजी किरणजी जाधव आणि त्यांचे सर्व संपूर्ण पदाधिकारी यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
आज या वडलगाव या ठिकाणी सर्व वडलगावच्या रहिवाशांच्या वतीनं श्रामणेर संघ, भंती संघांचं भोजनदान ठेवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा यांचे समता सैनिक दल यांचा सत्कार या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. त्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभेचे जेवढे अधिकारी पदाधिकारी आहे मला सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो व माझ्या जाधव कुटुंबापर्यंत कुटुंबियातर्फे व वडलगावाच्या ग्रामस्थ रहिवाशांतर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.